नालाय का, बारा महिन्याचा तास राहते न तुला मला काल फोन करून बोलावला बोलावले. आ ना तिथं सबर झालं झालं त्याचं वाला तर, नाही तर किती शिवा खाल्ल्या असत्या बायाच्या आणि वावरवाल्याच्या मीनं. आ वेळेवर नाही म्हटलं तर हलकटा असं करत असते का रे? आ त्या पोरीची तब्येत चांगली, जास्त काही ताप नव्हता काही नव्हता, घरी येऊन दिवस वाया घालवा लागला मले. आ निसता घुबडासारखा.
<laughs> हा हो आई, मला अर्जंट काम होतं काल, मला श्याम्यासोबत जावं लागलं, काम होतं अर्जंट, लयच अर्जंट काम होतं. आणि हे रोशनी मायाच मागं लागत होती, तुम्ही पहा बाईले, तुम्ही पहा बाईले, मला कपडे धुवायचे आहे, मला कपडे धुवायचे आहे, कपडे धुवायचे आहे अशी करत होती. आणि तिला थोडंसं तापही होता आणि ते तर माहीत आहे ना जास्त राहत नाही तुझ्याशिवाय. हा म्हणून मी बोलावलं फोन करून. तशी बी तर तू काही जास्त दूर तर काही गेलीस नसन, वावरात तर काही काम करायला लागलीस नसन ना तू. हा चला बा लय वेळ झाला आणि मग बोलावलं, गोष्ट वेगळी, जेमतेम गेलीस तर होती.
अर्ध्या मंदात पोहोचली होती ना, अर्ध्या मंदात पोहोचाले सांगून राहिला तर. आ आणि हसू नाही राहिला अजून, फकाड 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 निसता. आ काही वाटते का नाही रे थोडस? आ आणि कोणतं काम होतं रे तुला अर्जंट एवढं? पोरीपेक्षा एवढं कोणतं अर्जंट काम होतं?
सिटीत जा लागला आई, काम होतं थोडंसं. हा त्या राणीच्या नवऱ्याचं त्याच्यावाल्या सायाचा फोन आला होता, तर थोडंसं काम होतं अर्जंटमध्ये जायचं होतं म्हणून चाल म्हणे तो. मी म्हणलं नाही रे, माई पोरगी आहे म्हटलं, तिला थोडंसं बरं नाही ना, आई नाही घरी. हा तर मग तो म्हणे आईले फोन कर म्हणे, आत्ताच गेल्या म्हणे बाया, तर म्हणून मीनच फोन केला मग. हा जाऊ दे ना आता.
जाऊ तर द्यावं लागन बापा, जाऊ नाही द्यावं लागन तर काय, पण याच्यानंतर असा फोन नको करत जाऊ सूरज. हा आता ठीक आहे, मी वाली वावरात नाही पोहोचली होती, पण असा फोन नको करत जाऊ. एकदमच अर्जंट असलं रे बा तेव्हाच फोन करायचा. असं बारा महिन्याचा तास राहते लोकांचं बरं. आ असा फोन नाही करायचा मजाकबाजीमध्ये.
बरं बरं नाही करत आता, नाही करत. अहो खरंच अर्जंटमध्ये जात होता आई म्हणून केलता, नाही तर मी तुला करतो का, तुला तर माहीत आहे.
ते रोशनी कुठं गेली रे? आ पोरगी झोपली का नाही ते?
आहे ना तिकडं बसलेली रूम मध्ये, बाईले झोपून राहिली ते, औषध दिलं आता तिले आणि झोपून राहिली ते.
मी काय म्हटलं, ते दोन चार डेया दे बरं तिथून काढून दे बरं, पाणी मानी तपवाले काहीच नाही डेया दे बरं दोन त्या काढ बरं. मोठे खो मोठ्या मोठ्या डेया असल्या काय बारीक बारीक लावायचं काम नाही पडत. दे थोडशा डेया काढून दे दोन तीन, पाणी मानी तपवाले पाहिजे. आप वीस तस विजून जाते, वीस तस विजून जाते.
अहो डेया वल्या आहे ना त्या आई, पावसाने डेया वल्या झाल्या ना त्या वल्या, तुला पेटन तरी का त्या डेया? आणि आता काय चूल पेटून राहिली तू, तर गॅसवरच मांडत जा ना थोडं थोडं गरम पाणी.
गॅसवर पाण्यासाठी लय गॅस लागते. आ काढायचा वाढल्या काढायचा चुरा आणून ठेवला मी ना तिकडं. आ टोपल्या तर त्यानं बरोबर पेटवतो, तू काढून दे बरं, बरोबर पेटवतो, धुक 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 केल्यावर पेटते त्या बरोबर. तू दे काढून दे दोन चार चांगल्या डेया, खालच्या देणार, खालच्या नसन झाल्या ना ओल्या.
चल म्हणतच आहे तर देतोच काढून आता, चल चल, कुठं पेटवते काय करते काय नाही तर तिला सांगून राहिलो ऐकतही नाही.
काढून दे फक्त, काढून दे, तुला काही नाही करावं लागत, पेटो का नाही पेटो काढून दे तू.
चल देतो काढून. मग मार का ते धुवाच्या धुवा धुवाच्या धुवा निसता खोकला येते, निसता एवढा धुवा करते निसते त्या चुली जवळ, आणि मग स्वतः खोकलते ना आम्हाला खोकलायला लावते.
पाय ना कशी मस्त ऊन पडली. हा तीन दिवसाबाद ऊन दिसून राहिली. हा मस्त ऊन पडली बाई, नाही तर पाऊस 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 सारखा पाऊसच पाऊस, आणि पावसातच डोबा लागलं बिचारे.
अहो, म्हणून तर त्या पोट्ट्या ते डेया मागितल्या व काढून व थोडशा प- याच्यात टाकतो म्हटलं उन्हात, थोडशा काही नाही काही तर हडकून जाईल. हा तू चुलीत लावाले कामी पडते म्हटलं त्या डेया. आता ते पोट्ट काढून नाही दे बिचारे. हा बावर बुवर झाली तर कुठं आता काढून दिल्या त्यानं डेया त्यावाल्या चांगल्या मोठ्या मोठ्या.
हो बाई, अं, पाणी तर पदे मोठं लागते वय इंधन. हा मी तर घरातच आणून ठेवलं बाई. हिचा बाप म्हणते राणीचा एवढं मोठं घरात नको आणून ठेवत जाऊ म्हणते हिरा इच्चू काट्याचं. मी म्हणतो तर मग आता बाहेर कुठं आपल्याला ठेवायला जागा आहे? हा तर मी का नाही चांगलं वजं घेतलं आणि एका कोणत्या टेकून ठेवून दिलं. हा जास्त नाही ठेवलं म्हणा, पण चालते दोन चार दिवस. हा चांगल्या मोठ्या मोठ्या दोन तीन काड्या आणि चांगलं ठेवलं मी वजं हा एका साईडने. मग काय करू, लागतेच ना बिचारे. गॅस गीस अंदामंदात गेली गेली तर मग वेळेवर लागत नाही नंबर न पंबर. तर मग अं, मी मग अं, चूल बरी आहे आपली नाही का?
बरोबर आहे ना अनिलचं, जास्त नको आणून ठेवत जाऊ, थोडंसं आणून ठेवायचं आपलं लागतं लागतं.
जाऊ दे माय, जास्त नाही आणून ठेवत. तुझे झाले असेल ना कामं? बरी आहे तुझ्या नातीची तब्येत किब्येत? काल वापस आली होती तू तर. माय तर झाले बाई कामं, मला तर या बुड्याच्यानं लवकर लवकर करा लागते आता, आणि कामाले जावं लागते त्या नाही बी लवकरच उठा लागते माय साडेपाच वाजताच.
नाही हो कुठं होते व, स्वयंपाक पाणी झाला आता ते रोशनी करण, पोरगी झोपून राहिली ते तिथे झोपून राहिली करण. आता आज ना माझ्या जीवावरच आलं बिचारे. दवाखान्यात जातो म्हणलं होतं मी, काही आज येत नाही. हा माई पाटच मोठी दुखून राहिली, हे उसन भरली का काय भरली काय माहित का बिचारे. हा काय झालं न काय नाही तर जातो म्हटलं हे सूरजच्या गाडीवर, तर हे पोट्ट कुठं गेलं न कुठं नाही तर कामाला जातो म्हणे आई, आणि पहिले म्हणे तुले का नाही दवाखान्यात नेतो म्हणे. तर काय झालं न काय नाही ये ना म्हणा.
वावरात नाही येत तू आज?
नाही दवाखान्यात जातो होय, उसन भरली ना पाटलाय दुखून राहिली, बागणं नाही होईन माझ्याकडून.
अमाय हो का हो, अन जाय बाप्पा जाय.
चल लवकर चालतं काय तर. तू येतं काय आज मग कॉलेजमध्ये? हो सोना.
हो रे, लेक्चर चालू झाले ना माझ्या कॉलेजमध्ये, याच लागन ना मला मग. आणि माझ्या मैत्रिणीचा वाढदिवसही आज आहे, तर त्याच्यामुळे मग मला जाच लागन आज. आणि लेक्चरही चालू आहे ना, जास्त काही नाही वाटू राहिलं मला, थोडं गरम वाटत आहे, हे पाण्याचा फरक नाही का, त्याच्यामुळे बरं झालं मला तू दवाखान्यात नेलं तर. माय बाई चंदाचं पोरगं पाय आणि तिची भाषी पाय ना किती मस्त आहे बाई, मस्त जोडा शोभून राहिला वा दोघाचा. पाय ना निर्मला बाई, पाय तसंही भाषी पाय किती गोरी पान आहे व तिची. कुठं चालला रे बापा बायकोला घेऊन कुठं चालला रे रोशन? आ हो रे <laughs> कुठं चालला रे? मस्त फिरून राहिले बापा जोडीनं.
राहिली तरी मजा करून राहिली वानता तू आ, त्याच्या दोघाची आ?
काही बोलता का जिवंत मामी तुम्ही? <laughs> माझी बायको नाही होईना, ती मा आत्याची पोरगी होईना. हा झालोय का मी लग्न जोगता?
अरे करशीलच ना मग लग्न बिचाऱ्या, आज नाही उद्या. मागून घे ना तू आल्या आत्याच्या पोरीलेस, एवढी चांगली तर पोरगी आहे, मस्त जोडा शोभते ना दोघाचा, लंबे लंबे दोघे जण गोरे पान. आ कामाची आहे म्हणते पोरगी. चंदा तर मार नाव घेते बापा वावरात ती आल्या. अ, हे हे हिचं ह्या पोरीचं काय नाव आहे ना काय नाही तर काय नाव आहे हो बाई तुया? सोनम आहे जी काकू, माझं नाव सोनम आहे. <laughs> काहून अशा बोलून राहिल्या जी काकू? <laughs> लग्ना गिग्नाचा विचार नाही आहे जी काकू सध्याच. हा
अशी मजाक नाही करायची मामी, चांगलं नाही मजाक करणं. <laughs> काही मजाक करता बा तुम्ही.
पोरगी गिरगी मस्त आहे बाई ही वाली. हा खरंच मस्त पोरगी आहे, दिसायला किती सुंदर आहे बाई पोरगी. मायच्या वानावर गेली का तर काय नाही. नाही नाही चारू अशी नाही आहे दिसाले, हा, आपली चंदाची ननद अशी नाही आहे, बापावर गेली असन बाई ही पोरगी.
नाही जी काकू, राग नाही आला मला. आजी मी गावात जेव्हापासून आली का नाही तेव्हापासून बाया मग चंदाची भाशी चंदाची भाशी करून करून ना मजाकच करत आहे माझी वाली. <laughs> तसं गिसं काही नाही, कशाला राग येणार आहे आता. आतो बहीण लागतो मी त्याची म्हणून म्हणते आता कोणी पण. अ, आता निघते बाई, कधी कधी करतो बाई मजाक. आ आता इकडं गावात प्रथाच आहे, करतेच लोक मजाक. <laughs> हा तो बहीण मामभावाची नाही. <laughs> कुठं चालली हो बाई व कुठून आली? दवाखान्यात गेली होती जी, थोडंसं बरं नाही वाटत होतं मला, तर मग रोशननं मला दवाखाना दाखवला, मग मी गेली होती तिथं. आता कॉलेजमध्ये जात आहे. बरं बरं जाय जाय. काय जो बापा राग गीक नको मानू बापा, नाही तर त्या मामीले गिमीले सांगून देशील आणि भांडण करण बाई मायासोबत. आ <laughs>
थांबा मामी, मी मा आईला नावच सांगतो, भांडणच करायला लावतो तुमच्यासोबत आणता मामी, थांबा. <laughs>
अरे जा ना, सांग ना कोण भेते रे त्या माईले. आ <laughs> भांडण करायला लावतात. आ या कापटणीत देतो त्या मायले, येऊ दे माझ्यासोबत भांडाले, सांगतो मग कसं राहते तर.
काय मजा करतो हो त्याची तू रोशनची. जा रे बाबू, हिच्या माग नको लागू. हे काय तुम्हाला दिवसभर बोर करन ते. जा जा मा, जा बाई घरी जा.
चल बरं कॉलेजमध्ये जायला उशीर होऊन राहिला रोशन, लवकर लवकर चल. इकडून चालू का ह्या गल्लीतून?
हो चल ना.
तर पोरगी आहे बाई चारूच या, किती मस्त दिसते बाई पोरगी. मागून गेले पाहिजे चंदाना आ रोशनसाठी, मस्त जोडा शोभून राहिला दोघाचा. नाही
नाही पोरगी हाय गे मस्त हो. हा पण चारू अशी नाही दिसत ना, थोडीशी सावळीच आहे चारू.
चारू सावडी आहे पण दिसायला कशी मस्त आहे ते. चेहरा पाय ना तिचा, चारू आणीच आहे ना, बापावानी गोरी आहे ते. हा पण चेहरा चारू आणि आहे. चारू गोऱ्या माणसाला बस म्हणते म्हणलं. हा एवढी चांगली दिसते ते, मग चरचर आहे ना पाहाले, मग किती मस्त आहे. नाही चे चेहरा चारूचा आहे आणि गोरी बापावानी आहे, तिचा बाप लय गोरा आहे. ड्युटीवर आहे ना हो बाप तिचा, मग जिल्हा परिषदमध्ये मास्तर आहे ना तिचा बाप. मग
हो का, ते पोरगी देन का बाई यावाल्या पोरा दे? नाही देत बाई. आणि हे पोरगी नाही करत, मध्ये नाही वाटत. तू मजाक केली का नाही तर कशी करे ते पोरगी, एवढं स्वस्त तोंड केलं.
<laughs> <laughs> जाऊ दे, आपल्याला काही करा नाही लागत. चाल बाई, तुला यायचं नाही आहे आणि मला वावरात जायचं आहे. त्यासोबत गोष्टी करत बसली तर तिकडं मायवाले हे होईन. बुड्याला जेवण घेऊन द्यायचं आहे. हा बुड्याला जेवण देतो, जेवण कमीच करते बाई बुड्डा मायवाला, त्याला जेवण घेऊन देऊन देतो बुड्याले. चाल बापा, जातो घरी.
जाय बाप्पा जाय, आणि सांगून देतो बायले मी येत नाही म्हणून, दवाखान्यात जातो, माय उसण निघाली हा ह्याच्या मग पाठीची तर येईन बाप्पा उद्या, नाही तर माय काही खरं नाही, दुखण्यानं पहिलेच मध्ये बरं लागून नाही राहिलं.
हो <laughs> ते दुसऱ्याच्या वावरात जायचं म्हटलं का तुझे दुखणंच येते. हा लय शाक्ती आहे ना हो तू बाई.
आहे ना आले कशी आहे हो तू? मला काही नेट लागते काय हो कामाचा? अहो खरंच दुखून राहिलं म्हणून.
अहो मजाक करून राहिली, चाल जातो मी घरी.
अरे शीतली येऊन राहिली तिकडून. हा कॉलेज नाही उचलून राहिली, रिप्लाय नाही देऊन राहिली माझ्याला मेसेजचा आणि काही नाही. हा हिच्यासोबत बोलतोच बरं आज. सो सोनम तू जाय घरी, मी येतो पटकन. आईले सांगतो मला थोडंसं काम आलं तर मी येतो हा पटकन. तू जाय घरी, इथून माहीत आहे ना तुले हा रोड. आणि काय म्हणते आईले म्हणा मी लवकर येतो हा, तसंही टाईम आहे आपल्याला, जास्त वाजली नाही, पावणे दहा वाजले हा. जा तू घरी हा.
काऊन रे मामी विचारन ना मला, तुला कुठं जायचं आहे रोशन?
बहीण महावी हे मोठी बायको असल्यावर विचारते मध्ये कुठं चालला, काय करून राहिला आणि काय झालं आणि काय नाही झालं तर. हा म्हणाली सोनम जा ना तू, जा जा, मी येतो. आईले काही सांगायची गरज नाही, फक्त एवढं सांग का बा रोशन ते काम आहे म्हणून थोडस.
ठीक आहे मग. तर कालचीच मुलगी आहे, काल बसून होती तिथं बस स्टॉपवर, हीच मुलगी आहे कालची. मला बघितल्याबरोबर हिनं तोंड काऊन असं केलं बारीक. आणि जाऊ दे, मला काय करा लागते, मी माझं काम करतो. मला तसंही काही यायच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे दोघांमध्ये, काही असं नसं यायचं चालू, मला असंच वाटते.
ए सितले सितले अय सितले,
याची मजाच पाहतो आता मी. हा उभं राहून थांब इकडं हे करून.
ए झिपटे इकडं तर पाय. आ एवढी काय फुगून राहिली तर कालपासून फोन नाही उचलून राहिली काही नाही. हा इकडं पाय ना,
काहून रे त्याकडं? आ मार आतो बहिणीला घेऊ घेऊ इकडं तिकडं फिरून राहिला, फिराले आणि साऱ्या बाया मजा करून राहिल्या. आ तुझी बायको होय काय, तुझी असं होय काय, तुझी तसं होय काय? आ आणि मला म्हणते इथं उभी राह, जा ना तिच्या जवळ ते, अरे मा मातो बहिणी जवळ. आ एवढी चांगली तर आहे ते, माय काय मला काय थांब म्हणून राहिला तर.
तू काय पागल गिगल झाली का हो? हा शितले पागल्यासारखी बोलतो. आता ती आतो बहीण होय तर मजा करणारच आहे, कोणीही करते. हा एवढं काय आहे त्याच्यामध्ये? हा आणि मध्ये जर तिच्या मागं लागत असतं तू तुला काही मी हे केलं असतं, तू मायावाला कॉल नाही उचलून राहिली, काही नाही, मेसेजचा रिप्लाय नाही देऊन राहिली, हे असं आहे का तुझ्या विश्वास मायावर? तुला कुठून ऐकलं लोक मजा करून राहिली म्हणून? तू दिसली मला तिथून त्या सामटीतून जाताना. हा ते अंता मामी मजा करत होती तेव्हा.
माहित आहे तर विचारतो काय रे? माहित तर होतं तुला तिकडून अं, चालली होती मी म्हणून.
अहो ते माझ्या आत्याची पोरगी होय. हा ते आली तर आता मध्ये कोण आहे तिच्यासोबत? मग मलेच राहा लागेल ना आईनं सांगितल्या बघ. हा आई म्हणे इले सोबत घेऊन जात जा आणि सोबत येत जाऊ. नवाडी पोरगी ती आपल्या गावात. हा तिले कुठे एकटं सोडता येते का मला? माझ्या आत्याची पोरगी मग पुन्हा.
हो, आत्याची म्हणू म्हणू आत्याची म्हणू म्हणू त्या मनातही तिच्याविषयी काही नाही काही असन, तेव्हाच तिले सोनम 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 करतो.
हा बहीण मा बिन तर असं वाटते तुला का योग द्याव तुला चांगली तू ही बुची सारी ओढवाड करावं असं वाटून राहिलं तुझ्यावाले. हा आता सोनम नाही म्हणून तर काय म्हणून नाही तिने, तिचं नावच सोनम आहे तर ती सोनम नाही म्हणे का मी काय म्हणू मग?
एवढ्या लाडानं म्हणतो तिले सोनम. आ लाडानं म्हणाले तू काही नाही बाबू, तू तुझ्या मनात तिच्याविषयी काहीतरी असनच म्हणूनच तुला मला सोडायचं आहे ना, सोड, कर माझ्यासोबत ब्रेकअप. हा पण माझ्या तोंडावर करा असं लपून लपून तिच्यासोबत ना माझ्यासोबत हे नको करू, तुला सांगतो मी रोशन, काही हे नाही आहे, मला नाही आवडत असे पोरं. त्यावर विश्वास ठेवला आणि तू असं वागू राहिला माझ्यासोबत, करून टाक माझ्यासोबत ब्रेकअप.
इथं लोक गिक येईन बरं अजून कोणी. आणि तुले सांगतो ते माझ्या आत्याची पोरगी होय हा, फालतूचं काही डोक्यात काही तू घालू नको. तुले सांगतो मी हा शीतल, माझ्या तुझ्यावरच आहे आणि तुझ्यासोबत लग्न करणार मी. हा माझी सर्व्हिस लागल्यावर काही काही करू मी, सर्व्हिस लागू या ना लागू, पण तुझ्यासोबत करणार हे डोक्यात तू का नाही ठेव. आणि ते माझ्या आतोबहीण आहे भले सुंदर असो, आणि ते काय माझ्यासोबत करणार आहे का? हा एवढी ते ना माझ्या काही मागं लागणार आहे? ते खेड्यातल्या पोराच्या मागं लागते का अशा पोरी? आणि ते तिच्यावाल्या बरोबर लेवलचा पाहिजे, ते माझ्या मागं लागणार का? काही आपली लावते आणि लागू नाही तरी मी नाही करणार.
असं तर असं आहे का यायचं? <laughs> आणि हिला वाटते की माझं आणि रोशनचं चालू आहे. <laughs>
तू खोटा बोलतो बाबू, तू खोटा बोलतो माझ्यासोबत, माझ्यासमोर तिच्यासोबत किती चांगला बोलतो तू. ए सोनम ए सोनम करतो चांगला.
अहो खोटा नाही बोलून राहिलो मी शीतल, खोटा कशाला बोलू हो? आ तुला एकदा सांगितलेलं ऐकून येत का? माहिती तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही कोणावर हे करणार. तर मग सांगितल्यावर विश्वास ठेवायचा ना माणसानं. आ आणि तिले सोनम सोनम नाही म्हणून तर काय म्हणू मी? आ लावडीन लावडीन म्हणू का? काही आपलं लावतं. आणि प्रेमानं गिमानं नाही बोलत, माझा आवाजच तसा आहे, तुझ्यासोबतही मी जास्त हे नाही बोलत, तुलाही माहित आहे. आणि ते रडणं बंद करणे ते टेमलात राहतं कधी पण पाहिलं का टेमलाली.
खरंच नाही आहे ना तुझ्यावाला तिच्यासोबत काही?
नाही आहे ना माय नातेवाईक होई ना ते, माझ्या घरी का पाहुणे नाही आहे ना शकिल्या बाणाचे, नसली बोलायला लावतो मला शकिले शकिले म्हणतो. आणि तू किती मोठी शकिली आहे रो, शकिली राहते. हा ते माझ्यावरली आतो बहीण होय. हा बरं झालं आतो बहीणच होय बा म्हणून. आणि दुसरी पोरगी असती तर मग, आणि ते मास्तरची पोरगी होय. हा मास्तरची, तिचा बाप मास्तर आहे ना, आणि ते काय माया मागं लागणार आहे, ते ती बरोबर तिच्याशी नाही पाहिन का ते?